श्रीवर्धन पाटील या नातवाचं नाव आहे, जे दिनकर दह्यारी यांचे नातू आहेत. आणि त्यांच्याकडे बघितलं की दिनकर दह्यारी यांची त्यांची प्रतिकृती सेम असल्यासारखं वाटतं. आणि आज दिनकर दह्यारी यांच्या घरी आलो आणि कुस्तीचा इतिहास आम्ही जाणून घेतला. या गदेची किंमत आताच्या ह्याच्यात जर करायला गेलो तर फार कमी आहे, पण हीच गदा ज्यावेळी खांद्यावर मिळते त्यावेळी एक नवीन ऊर्जा मिळते आणि तीच ऊर्जा ही फार मोठी ऊर्जा असते, त्यासाठी माणूस काही करायला तयार होतो, अशी ही गदा आहे. जय हिंद. माझं नाव हवालदार नारायण सनगर. आज आम्ही अशा एका व्यक्तीजवळ आलेलो आहे ज्या व्यक्तीचं नाव म्हणजे जी महाराष्ट्र केसरीची जी मानाची गदा आहे, ही गदा घेण्याची ज्यावेळी सुरुवात झाली ती सुरुवात झाली एकोणीसशे एकसष्ट साली. आणि एकोणीसशे एकसष्ट साली पहिल्या महाराष्ट्र केसरी गदेचे मानकरी झाले हे म्हणजे पैलवान दिनकर दह्यारी एकोणीसशे एकसष्ट साली. आणि आज आम्ही त्यांच्या घरी आलेलो आहे आणि त्यांच्या घरी आलो असताना त्यांचा नातू हा आज आपल्या बरोबर आहे. तो पण एका चांगल्या पैलवानासारखा दणकट दिसत आहे आणि आपल्या समोर आहे. यांचं नाव आहे श्रीवर्धन पाटील. आज श्रीवर्धन जवळ आलेलो आहे आणि थोडंसं त्यांच्या आजोबांचं कुस्ती कारकीर्द ही त्यांच्याकडून जाणून घ्यायची आहे. तर नमस्कार. थोडंसं तुमच्या आजोबांची जी कुस्ती कारकीर्द आहे ही थोडी सांगा.
आजोबा म्हणजे एकोणीसशे एकसष्टला मामासाहेब मोहोळनी पहिलं अधिवेशन औरंगाबादला भरवलं.
बरोबर. हां
त्यावेळेला पहिले महाराष्ट्र केसरी म्हणून पहिली मानाची गदा ही औरंगाबादच्या अधिवेशनात पहिले म्हणजे मैदान त्यावेळेला एकोणीसशे एकसष्टला चालू झाले.
हां हां
त्यावेळी बिरजू यादव बरोबर आजोबांची कुस्ती होती.
बर बर
त्या बिरजू यादवांना आजोबांनी चितपट करून महाराष्ट्र केसरीची गदेचे मानकरी आजोबा ठरले.
हं. बरोबर. म्हणजे पहिली गदा जी सुरुवात झाली दिनकर दह्यारी ज्यांनी सुरुवात केली ती सुरुवात म्हणजे तुमच्या आजोबापासून झाली.
हां. हम्म. आजोबा
मला एक सांगा, त्यांच्या कुस्ती कारकीर्द कशी झाली, कशी काय झाली पुढची?
कुस्तीकार इथली परिस्थिती पूर्ण आमची पाक गरीबच होती पहिल्यापासून. म्हणजे आजोबांना आमचे पंजोबा संभाजी पाटील हे म्हणजे इथं गावात खेळायला ते आजोबा संभाजी आब म्हणजे आबांना वाटलं की मुलगा चांगला खेळू शकतो.
हां हं. हां चांगला खेळू शकतो. बर
पुढं परिस्थिती बी एवढी नव्हती तालमीत घालण्याजोगी, पण त्यांना वाटलं की पुढं आपला मुलगा काहीतरी करिअर करू शकतो म्हणून आजोबांना कोल्हापूर शाहूपुरी म्हणजे नागराळकर विष्णू अण्णा नागराळकरांच्या तालमीत शाहूपुरीत आजोबांना प्रशिक्षण चालू ठेवलं.
बर काहीतरी करू शकतोय. हं. त्या तालमीत तालमीत ठेवलं, प्रशिक्षण चालू केलं. बरं, मग तिथं शाहूपुरीत असतानाच त्यांनी महाराष्ट्र केसरीची गदा घेतली का?
हा, शाहूपुरी तालमीत असतानाच त्यांनी महाराष्ट्राची केसरी कोल्हापूरच्या ह्याच्यातून घेतली.
गदा घेतली, बरोबर. मग त्यावेळी त्यांचे वस्ताद कोण होते काय ऐकून माहित आहे?
कोल्हापूर जिल्ह्याकडून विष्णू अण्णा नागराळ.
विष्णू नागराळकर काय?
हम्म.
म्हणजे विष्णू अण्णा नागराळकर त्यांचे गुरु होते.
हा, गुरु.
बरोबर. मग तुम्ही तुमच्या आजोबांना बघण्याचा योग आला का तुम्हाला?
आम्हाला नाही आला.
नाही आला.
आजोबा एकोणीसशे नव्वद सालीच वारले.
एकोणीशे नव्वदला वारले.
हम्म.
मग त्यावेळी त्यांचं वय काय होतं?
वय त्यावेळी पन्नास
पन्नास पंचावन्न वर्षी ते एक्सपायर झाले.
एक्सपायर झाले.
म्हणजे आजारी पडलेले का असं अचानकच?
आणि शुगरचा त्रास असल्यामुळे.
अचानक झालं अचानक.
हां.
बरोबर. मग आता गावा इथे शेती वगैरे तुमची परि असेलच की?
हो.
किती शेती आहे आता इथं?
शेती म्हणजे आम्हाला आणि आमच्या चुलत्यांना मिळून मला वाटतं चव्वेचाळीस एकर आहे.
बर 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 बर. मग आता कुस्तीचा जी वडील आजोबांची परंपरा आहे, कुस्तीतला त्यांनी हे केलं, मग तुम्ही काय जपण्याचा प्रयत्न करताय का त्याला?
नाही, मी कुस्ती खेळत होतो लहानपणापासून. मला वाटते मी चौथीला असल्यापासून इथं तालमीत, म्हणजे इथं मला कोच आणून ठेवलेला माझ्या चुलत्यांनी आणि माझ्या वडिलांनी, म्हणजे मग की यो महाराष्ट्र केसरी होईल या दृष्टिकोनात.
हां हां बर. हां हां
पण वडील आजारी पडले.
हां.
एकोणीसचा जो कोरोना आला त्यात वडील आजारी पडल्यामुळे मी कुस्ती खेळू शकलो नाही.
म्हणजे कुस्ती थांबवलीच तुम्ही.
हां, मग इथले सगळी जबाबदारी पडली ना.
बघा, जबाबदारी पडली. बरोबर बरोबर. त्यामुळे तुम्ही कुस्ती ठेवली नाही.
हम्म.
पण आजोबा एक तुम्हाला मोटिवेशन आहे का की महाराष्ट्र केसरी पहिली गदा ज्या माणसानं आणली ही व्यक्ती तुमचं मोटिवेशन आहे का?
हो.
आहे का? म्हणजे तुम्हाला काय असं कधी बाहेर गेलं तर असं लोकांच्या
बाहेर गेले की म्हणजे मी असं कुस्ती मैदानात वगैरे जातो, दिनकर दहेरीकरांचा नातू म्हणून मला एक अनुभव नवीन मान स्थान मिळतं.
हा आणि मानास्थान मिळतं.
लोक मैदानात मला फिरवतात कुस्तीच्या, त्यांच्याकडून नवीन म्हणजे उत्साह वाटतो की आपण दिनकर दहेरीकरांचा नातू आहे, आपल्या आजोबांचं नाव एवढं मोठं आहे की महाराष्ट्रात एवढं नाव आहे, ते त्याचा एक हे वाटतो, गर्व वाटतो की आजोबा आपले महाराष्ट्र केसरी आहेत.
बर बर. हं. बरोबर बरोबर. एक गर्व वाटतो ना? चांगली गोष्ट आहे. अ, तुमची आजी वगैरे?
आजी एकोणीस दोन हजार एकोणीसला वारली.
ओके, आजी वारल्या.
आजी वारली.
मग आजी वगैरे काय आठवण तुम्हाला सांगायची अ, बाबा आजोबांची वगैरे काय, की कुठे कुस्त्याला गेले आणि असे एखादा गमतीचा किस्सा काय घडलेला?
हा, ज्यावेळी कर्नाटकात ज्यावेळी आजोबांची मला वाटते कुस्तीचा म्हणजे किस्सा त्यांनी त्यांनी सांगितलेला की मानाची तो कुस्ती आणि जो कुस्ती जिंकल तिथल्या गावकऱ्यांनी हत्तीने मिरवणूक काढायची, असं मला कर्नाटकमधला किस्सा हा माहिती आहे.
हं. बर बर. हा हा बर, काय झालं?
त्यावेळी आजोबांची कुस्ती आजोबा ज्यावेळी जिंकले त्यावेळी तिथल्या लोकांनी हत्तीवरून मिरवणूक काढली कर्नाटकमध्ये.
हम्म. बर, कर्नाटकमध्ये ती पद्धत होती तिकडं.
हा.
हो, म्हणजे होदगिरी वगैरे अ, तिकडं होती, मुतनाळ वगैरे ह्या भागात होती.
हा. हा. हा.
बर, मग ती मिरवणूक काढली गावात ना?
हम्म.
मग ते किस्सा सांगितला तुम्हाला आजी.
हा.
बर, मग अशा कुठल्या एखाद्या आ, एखाद्या कुस्त्या झालेल्या तुम्हाला अशा?
नाही, मारुती मानेंबरोबर कुस्ती आजोबा जिंकले.
हा हा.
मारुती मानेंना चितपट केलं.
बर
अण्णा पटोळे असतील त्यांना चितपट केलं आजोबांनी.
बर बर.
असे मानाचे पैलवान आहेत त्यांना बिरजू यादवांना चितपट केले.
मारलं. बर बर.
असे ठराविक
गणपती आंधळकर यांच्यावर कुस्ती खेळण्याचा योग आला का यांना?
काय तसा बराच काय आपल्याला काय एवढा इतिहास तेवढा माहित नाही.
इतिहास माहित नाही. बर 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 हा बर बर म्हणजे तिकडं पण अण्णा पाटोळे वगैरे ते नामांकित पैलवान होते, एकोणीशे त्रेसष्टचे महाराष्ट्र केसरीची गदेचे मानकरी होते, त्यांना मिळाली नाही.
हा त्यांना हा हा नाही.
पण ऍक्च्युली ते महाराष्ट्र केसरीच्या तिसऱ्या गदेचे मानकरी होते, बरोबर ना?
हा हो.
मग ते हे काय एक पैलवान चांगलेच पैलवान होते, त्यामुळे हा मग मारुती माने वगैरे यांना सुद्धा चितपट केलं.
हो, सगळे मोठे.
त्यावेळी मारुती माने हिंद केसरीच्या लेवलमध्ये नसतील, त्यावेळी लहान म्हणजे गटात होते.
चितपट केलं. नस म्हणजे त्यावेळी हा तेवढे म्हणजे आजोबा लहान होते सगळ्यात, मारुती माने मोठे होते वयाने.
बर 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 आणि त्यावेळी हे झालं.
हा.
त्यांचं वजन किती होतं म्हणतात, काय ऐकून माहित आहे?
वजन तरी एकशे पाच दहाच्या रेंजमध्ये.
होतं वजन होतं.
हा.
बर बर बर. मग आता मला तुमच्याकडे कुस्ती ज्यावेळी तुम्हाला कोच आणलेला आहे इथं खेळावयासाठी, तर तुमच्याकडे तुमच्या आजोबाकडेच बघून ही ऊर्जा मिळाली, म्हणजे आजोबाकडे आजोबाकडे बघूनच बाबा ह्यो काय तर महाराष्ट्र केसरी करू शकतोय असं वाटलं होतं घरच्यांना?
हो, इथं माझ्यासाठी सेपरेट इथं तालीम केली वडिलांनी आणि चुलत्यांनी.
बर बर बर.
इथं माझ्यासाठी महाराष्ट्र केसरी प्रॅक्टिस मी करत होतो.
मग मग प्रॅक्टिस केली मग तुम्ही? हा, मग ते कोरोनामध्ये झालं. मग तुम्ही
कोरोनामुळे म्हणजे अजून बी मी माझा व्यायाम असतो सकाळी.
बर बर बर. मग दंड बैठक किती वगैरे मारता काय?
माझे चुलते, मी तरी दीडशे सपाट्या मारतो दररोज.
हा हा.
दीडशे सपाट्या मारतो, परत जोर शंभर मारतो, बैठका शंभर मारतो, म्हणजे रेग्युलर मार.
आणि बैठक वगैरे? हा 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 सब ओके. आणि आजोबा काय मारायचे, काय ऐकलं तर काय की दंड बैठक?
आजोबा हजारचा दमचे सपाट्या मारत होते असं जुन्या लोकांच्यातून ऐकण्यातून मला.
हम्म. लोकांना सांगतो ऐकेन. बर. मग आजोबांचे मित्र वगैरे कोण कधी इथे घरी आले असतील, तुमचं कधी डिस्कशन झालं तर का कधी की बाबा तुझा आजोबा लय भारी पैलवान होता वगैरे असं कधी काय सांगितलं?
हो, भगवानराव काकडे बारामती लिंबूत गावची, त्यांच्याशी मला वाटते दोन हजार पाचला ज्यावेळी इथं रात्रीचे आले त्यावेळी इतिहास सांगत होते.
बर. इतिहास सांगत होते.
परत आपले रेटऱ्याचे मोरे पैलवान असतील, भगवानराव मोरे, ते हो, ते त्यांनी मला एकदा दोन तीनदा असा किस्सा सांगितलेला की आजोबा असे रागीट असायचे, त्यांना असं म्हणजे कोण आपल्या मागं पडून चालत नसायचं, म्हणजे खेळताना असं कोण पडलेलं की त्यांना सण व्हायचं नाही, की आपल्या तालमीची मान खाली घालायला नको म्हणून असे कोण पडले की असं सण व्हायचं नाही.
हा, भगवानराव मोरे ते येत होते इथं? हा, काय? हं. हं. पडलं की सण व्हायचं नाही. बरोबर.
काका दह्यारीकर म्हणजे आमचे चुलत आजोबा काका दह्यारीकर, ते मला वाटते कुंडलच्या कुस्ती मैदानात पडले.
हं. पडले बरा.
त्यावेळेला आजोबांना तो एक राग सहन झाला नाही.
हा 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 हा
त्या असे काय हा हा ते हा असं काय
हा. काकाला म्हणजे तुम- त्या मुस्काटीत मारले असणार. खरं का? नाही, हे हा हा- मारणे किंवा राग व्यक्त करणे हे म्हणजे ऍक्च्युली त्या माणसाचा रागीटपणा, प्रेम आहे ते.
नाही, प्रेमाने, हा प्रेम म्हणजे हा हा हो, कारण की एवढे प्रॅक्टिस काका दह्यारीकर सुद्धा चांगले म्हणजे नामवंत पैलवान होते.
हा. तू पडलास का, तू का कमी पडलास, म्हणजे याचा अर्थ तू मेहनतीमध्ये तुला कमी पडलायस. नामांकित पैलवान, नामांकित पैलवान.
म्हणजे आजोबांच्या माघारी त्यांच्या ताब्यात म्हणजे सगळी कुस्तीची जबाबदारी दिली होती.
हम्म.
चांगलं आजोबांनी पाठबळ त्यांच्या मागे दिलं होतं.
बरोबर की.
असे अनेक किस्से मला जुने जाणते लोक सांगतात.
हं. भगवानराव मोरे यांची मुलाखत घेण्याचा मला पण योग आला. ते दुसरे महाराष्ट्र केसरी, पहिले तुझे आजोबा.
हा दिस हा.
ओके. आणि परत म्हणजे हे असे बरेच किस्से आहेत. मग आता मला सांग, आता जर आता जर हे एक झालं, आता पुढील भविष्यात तुला काय ऊर्जा म्हणून तुला काय प्लॅन, तुझा काय विचार आहे? तालमी म्हणजे शरीर असं ठेवायचा विचार आहे का?
हो, माझा व्यायाम कंटिन्यू मी आहे. तालमीतला हा व्यायाम कधी म्हणजे असं काय सोडलं.
आता बरोबर. आता मी एक सांगू इच्छितो की तुझं वय पण जास्त नाही, बरोबर? पण तर
माझं वय तरी वीस.
वीस वर्ष वय आहे. तू नवीन पिढीला असा काय संदेश देशील की नवीन पिढीने काय करावं?
नवीन आल आत्ताच्या काळात कुस्तीकडे थोडं जरा दुर्लक्ष केलं जाते.
हा, का जाते म्हणजे कारण व्यसनाधीनतेकडे लक्ष आहे
नव्या पिढी व्यसनाधीन. माझ्या सर्व युवा लोकांना एक नम्र विनंती आहे की तालमीकडे रोज दिवसभरात दोन तास तर वेळ तालमीकडे द्यावा.
द्यायला पाहिजे. आणि व्यसन जे झालं, आता इंजेक्शन घेऊन तालमी कुस्त्या करतात, हे काही योग्य आहे का मैदानाला वगैरे?
हे चुकीचं आहे.
मग आता हं,
पहिले आत्ताचे लोक काय काय सप्लिमेंट्स वापरतात, हे अगदी चुकीचं आहे.
हं.
पण कुस्तीला ही योग्य नाही.
हे योग्य नाही ना?
लाल माती हा हा कायम बाय कुस्तीला.
काळिंबाया, बरोबर आहे. नुरा कुस्तीबद्दल तुझं काय मत आहे बाबा? नुरा कुस्ती आता चालू असतात, त्याच्या त्याच्याबद्दल तुझं काय मत आहे?
काय आता?
मी आता जुन्या लोकांना विचारतो ती नाराज असतात, पण नवीन पिढीच्या लोकांच्या बद्दल, म्हणजे तू आता नवीन पिढीचा आहेस, तर मुलांनी असं का करू नये का करावं, आणि करू नये तर का करू नये?
हो. नाही, नुरा कुस्ती म्हणजे एक न- कलंक आहे.
कलंक आहे,
म्हणजे मानव म्हणजे काय लोकांना वाटतं की आपली ह्या गावात आबरू जाऊ नये, त्याला चार पाच पैसे द्यायचे पुढं, तू पड म्हणून सांगायचं.
बरोबर. हा हा.
हे असे आता कुस्तीकडे असं हे वलय नसाय पाहिजे. पण ते हा नुरा कुस्तीमुळं जरा कुस्तीकडं माणसांचं दुर्लक्ष पण आता जरा कमी व्हायला लागलं.
त्यामुळे कुस्तीचा ऱ्हास होत चालला असं वाटतंय का?
कारण की असं बघताना माणूस समोरनं बघतं की हा काय नुरा कुस्ती खेळायला आलाय, त्याचं काय कळतं, काय कुस्ती बघण्यात तर काय अर्थ आहे का, असा लोकांचा एक ग्रह होतो.
दुर्लक्ष व्हायला लागलंय, बरोबर. म्हणजे ह्याचा अर्थ लोकांना कळतंय या गोष्टी, अर्थ आहे का? ग्रह होते, बरोबर बरोबर. बर, आणि काय विशेष काय प- आजोबांची आठवण वगैरे काय एखादी काय गदा कुठं आहे मानायची ती?
मानाची गदा आहे.
ही आहे पैलवान दिनकर दह्यारी यांची गदा, जी एकोणीसशे एकसष्ट साली ज्यांना मिळाली ती ही गदा आहे. आणि हीच गदा एक ऊर्जा देऊन जाते. आणि आज आम- त्यांच्या नातू आमच्या जवळ आहे. त्या नातवाचं नाव श्रीवर्धन पाटील या नातवाचं नाव आहे, जे दिनकर दह्यारी यांचे नातू आहेत. आणि त्यांच्याकडे बघितलं की दिनकर दह्यारी यांची आणि त्यांची प्रतिकृती सेम असल्यासारखं वाटतं. आणि आज दिनकर दह्यारी यांच्या घरी आलो आणि कुस्तीचा इतिहास आम्ही जाणून घेतला. या गदेची किंमत प- आताच्या ह्याच्यात जर करायला गेलो तर फार कमी आहे.
पण हीच गदा ज्यावेळी खांद्यावर मिळते त्यावेळी एक नवीन ऊर्जा मिळते आणि तीच ऊर्जा ही फार मोठी ऊर्जा असते, त्यासाठी माणूस काही करायला तयार होतो. अशी ही गदा आहे. ही गदा महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण आणि मामासाहेब मोहोळ कुस्ती संघटनेचे अध्यक्ष होते. त्यांनी ही गदा एकोणीसशे एकसष्ट साली पहिले महाराष्ट्र केसरी दिनकर दह्यारी यांच्या खांद्यावरती दिली आणि महाराष्ट्र केसरीला महाराष्ट्रात सुरुवात झाली. महाराष्ट्रात महाराष्ट्र केसरी सुरुवात करणारे पैलवान म्हणजे पैलवान दिनकर दह्यारी यांच्या घरी आलो आणि त्यांचे नातू श्रीवर्धन पाटील यांच्याबरोबर चर्चा करत असताना त्यांनी पण कुस्तीचा इतिहास आणि नवीन पिढीला एक ऊर्जात्मक संदेश देण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. जय हिंद, जय भारत. नमस्कार, नमस्कार.